तर मित्रांनो, मी आता आहे कारी गावात आणि माझ्या पाठी हा जो तुम्ही वाडा पाहताय ना, हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावंत सरदार कान्होजी जेधे यांचा. कान्होजी जेधे हे शिवरायांचे निष्ठावंत सरदार होते. जेव्हा अफजल खान स्वराज्यावर चाल करून आला होता, तेव्हा त्याने संपूर्ण मावळात जो पण कोणी शिवरायांना मदत करेल त्याला जीवे मारण्यात येईल अशी धमकी देण्यात आली होती. पण कान्होजी जेधे यांनी जीवाची पर्वा न करता आपल्या वतनावर पाणी सोडले आणि स्वराज्यासाठी लढले. ह्याच वाड्यात त्यांनी त्या लढाईचे नियोजन केले होते. प्रतापगडाच्या लढाईत अफजल खानाच्या पराभवानंतर महाराजांनी कान्होजी जेधे यांना तलवारीच्या पहिल्या पानाचे मानकरी ठरवून सन्मानित केले होते. या वाड्यात आपल्याला कान्होजी जेधे यांचे चिलखत आणि शिवकालीन तलवारी पाहायला मिळतात. सोबतच शिवकालीन भांडी आणि त्यांचे देवघराचे सुद्धा दर्शन याच ठिकाणी होते. तसेच घरात एक शिवकालीन शिवलिंग सुद्धा आहे. ह्या वाड्यात त्यांचे चौदावे वंशज राहतात. घराच्या मूळ स्वरूपाला धक्का न लावता खूप चांगले संगोपन या वाड्याचे केले आहे.